Good morning friends, welcome to the new vlog. आणि आता आपण निघालो घनसोलीला, कारण आपण चाललो आहे अभ्युदय बँकेमध्ये. ती एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती. जस्ट आता चाललो आहे आणि त्या कामासाठी आपण चाललो आहे ते तुम्हाला माहिती असावं, थोडंफार कल्पना असावी म्हणून. काय झालं की पप्पांनी एक आठवड्यापूर्वी माझ्या U P I I डीवर काही पेमेंट करायचं होतं त्यांना, तर अराऊंड ट्वेंटी थाउजंड. तर त्यांनी चुकून माझा U P I D वापरण्याच्या ऐवजी जे काही मर्चंट पेमेंट करतो ना, दहा रुपये वीस रुपये आपण भाजीवाले वगैरे, तर त्या यू पी I डीला अचानक पेमेंट केलं. आणि अशा आय डीला केलं की जो त्यांनी एक एक वर्षापूर्वी केलेलं होतं. आमच्या घनसोली एरियातला कोणतरी मर्चंट होता, म्हणजे दुकानवाला, आणि आता तो शिफ्ट झालेला आहे कुठेतरी. तर त्या संदर्भात मी रॉंग ट्रान्झॅक्शन झालं, चुकून झालं, अशी एन पी सी आयच्या वेबसाईटवर पण एक तिकीट रेज केलेलं आहे आणि पोलीस कंप्लेंट पण टाकून ठेवलेली आहे. आणि त्या सरांनी त्या बेनिफिशियरी अकाउंटचा जो होल्डर आहे त्याला फोन पण लावला होता, इवन आम्ही पण फोन लावला होता. तो म्हणाला देखील की आलेत पैसे आणि मी तुम्हाला ते रिटर्न करेल वगैरे, पण त्याने काय ते नंतर त्याचं त्याला थोडा लोभ आला असेल आणि मग त्याने ते काही स्विच ऑफच फोन केला आणि मग तो काही रिस्पॉन्सच करत नव्हता, असं झालं. तर ठीक आहे, त्या संदर्भात आपण आता पाठपुरावा करतोय आणि बघूया. अभ्युदय बँकेमध्ये आता आपण निघालेलो आहोत, कारण बा पप्पांचं बँक अकाउंट तिथे आहे. तर बघूया काय होतं, काय पॉझिटिव्ह काय निघतं का त्याच्यातून. आणि तुम्हाला याबद्दल काही कल्पना असेल की कसं काही काढून घ्यायचे असतात तर तुम्ही कमेंट करून सांगा. आपण आलो आहे अभ्युदय बँकेमध्ये, आता बघूया बँकेत काय सांगतात करायला, आपण तसं करूया. फॉर्म वगैरे काही फिलअप करायचं असेल तर सर let see काय सांगतात ते. आता बँकेतून सजेस्ट केलं आहे असं की रि यू पी I dispute रिड्रेसलचा फॉर्म भरायचा आहे, तर तो फॉर्म फिलअप करून आपण सबमिट केला आहे, मेल केला आहे. आता ते बघून क्रॉस चेक करून सांगतील. तर तोपर्यंत आपण इथे बाजूला एक प्लांटची नर्सरी आहे, म्हणजे शॉप आहे, तर तिथे प्लांट बघूया. काही आलो आहे प्लांट नर्सरीमध्ये आणि बघा किती छान छान आहेत. आणि आपण ह्या जरा शॉर्टलिस्ट केल्यात तर कोणतं छान वाटतंय. व्हाईट बघ ना, व्हाईट फोटोमध्ये पण व्हाईट मस्त वाटतंय. झीझीचं प्लांट. हे बघा फ्रेंड्स, आपण या सिरॅमिकच्या कुंड्या फायनलाइज केल्यात. ही झाडं काही, हे डिशचिडी आहे एक आणि ते एक तिथे, आणि मस्त मस्त झाड आहे तिथे कोपरखैरणे डीमार्टजवळ. तर हे बघा, घनसोलीला आलो आणि बोक्याशी भेट नाही झाली असं कधी होईल का? तर हे बघा मस्तपैकी खायला प्यायला मिळतंय चिकनच्या दुकानात आणि चांगलं पोट भरलेलं आहे, आता जड झालं आहे थोडा.
Good evening friends, आपण आलेलो होतो घनसोलीवरनं दुपारीच, म्हणजे एक अराउंड साडेचार पाचच्या दरम्यान आलो. तर एवढा वेळ का लागला, कारण जसं की तुम्हाला मध्ये दाखवलंच आहे आधी की झाडांच्या नर्सरीत गेलो होतो आणि आपल्याला काही प्लांटर्स घ्यायचे होते, सिरामिक प्लांटर्स म्हणजे कुंड्या. तर हे बघा, तिथे मी तुम्हाला थोडंफार ओव्हरव्ह्यू दिला होता आणि ह्या कुंड्या आणल्यात आपण. ब्ल्यूवाली कसली क्लास दिसते ना मस्त, आणि येल्लो पण, तर थोडं कलरफुल आणल्यात. आणि ही बघा मॅट फिनिशमध्ये, ही पण मस्त दिसते. आणि ही व्हाईट पीस लिलीसाठी. आणि हे तर काल घेतलं आपण बांबूचं. आणि ही डिस्चिरिया बघा, आणि ही आत्ता आणलेली काही झाडं, ही फिग, ती चिपरी आहे, हे पाम तर आपलं जुनंच आहे. आणि हे एक आहे, याचं नाव मला माहिती नाही आहे पण छान असतं हे बघा. आणि ही कामिनी, कामिनीला फुलं होती काल, तर कळ्या येता येतात तिच्या. तर असे काही झाडं आहेत. आता हे ब्ल्यूमध्ये शिफ्ट करणार आहोत आपण, आणि जे बाहेर आहे ना ते त्या व्हाईटमध्ये जाईल, पीस लिली याच्यामध्ये, रबरचं आहे ते याच्यामध्ये. तर आता आपण कॉफी घेतोय, कॉफी रेडीच आहे, हे काय कावेरीने करून आणली आहे. आणि थोड्या वेळाने आपली झाडं जुन्या कुंड्यांमधून नवीन कुंड्यांमध्ये शिफ्ट करूया, कारण ते पण एक कामच आहे. म्हणजे एवढ्या दिवसापासून थांबलेलं, म्हणजे झाडांचं एकदा सेटल्ड झालं ना की मग आपण अजून काही करू शकतो. तर ठीक आहे, कॉफी घेऊन झाडं लावूया. आपलं कॉफी पिऊन झालेली आहे आणि म्हटलं थोड्या वेळ जरा थोडं टी व्ही पण बघूया आपण. तर टी व्हीवर आपण ब्लॉग्स बघतोय. तर हे बघा, वाशी मार्केटच्या फ्रूटच्या संदर्भात अश्विन घरात दादाचा ब्लॉग आलाय. आता हेच इवन तुम्हाला सांगतो, हे प्लांटर जे आपण आणलेत सिरामिकचे, तर इथे जे मी शिळफाट्याला लोकल ठिकाणी मी विचारलेले ना, तर चारशे, चारशे वीस, सव्वा चारशे, साडेचारशे याच्या खाली द्यायलाच तयार नाही, अशा पद्धतीने रेट्स इथे सांगत होते. तर ते रेट्स ऐकूनही आपल्याला मनातून असं वाटतं की अरे काय आपल्याला माहिती नाही का, आमच्या इथे तर असं मिळायचं, आम्ही तर अशा आणतो, आपण आणू तिथून. तर म्हणून त्या संदर्भात त्या विचारत असतानाच मग आपण कोपरखैरण्यावरून आणले ते. तर थोडक्यात त्या साईडला जरा, आणि मेन वाशी मार्केट जवळ असल्यामुळे आहे ना तिथे जरा थोडा फरक पडतो.
बघा इथे झाडं लावायचं काम चालू आहे.
हां
किती झालंय?
ठीक आहे, हे बघ गुलाब आणि मोगरा झालं, आता हे लावतोय. तिच्या खाली दिसणार नाही तुम्हाला, पण त्याच्यामध्ये आधी खडे टाकून ठेवलेले आहेत, कारण सॉईल म्हणजे आपली जी माती असते ती नीट ड्रेन झाली पाहिजे. पाणी जास्त समजा चुकून पडलं जरी आपल्याकडून, किंवा नॉर्मल जरी आपण रेग्युलर पाणी टाकतो ते ड्रेन झालं पाहिजे, त्यामुळे खाली खडे टाकलेत आणि थोडी माती आणि अशा प्रकारे हे झाड लावतोय आपण. तर दोनच झालेत आत्तापर्यंत, आणि ही सगळी आता रिपोर्टिंग करायची आहेत.
हम्म, आणि आपली तुळस पण यायला लागली आता. हिरवी हिरवी पानं दिसत आहेत थोडी थोडी.
तुळस पण आता मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ना आपण की पंधरा दिवस आपण जेव्हा गावी होतो त्या पिरियडमध्ये तुळस ना पूर्ण सुकली होती, कारण पाणी टाकायलाच कोणी नव्हतं आणि तुळशीला पाणी देण्याची काही सोय नव्हती केलेली आपण, तर ती पूर्ण उन्हात सुकली होती. पण आता तिला थोडं पाणी टाकतो ना आपण, तर ते फुटली आहे, तुम्हाला लहान लहान पालवी दिसेल. तर मी तिला वरून आहे ना छाटतोय, कारण हाईट वाढण्यापेक्षा ती बाजूने फुलेल चांगली.
आणि तिच्या बिया, सुक्या बिया पडून पण बघा किती खाली त्याची नवीन रोपं तयार होत आहेत आता.
Two thousand years later.
झालं की नाही?
हा झालंय आता. कुंड्यांमध्ये माती टाकून झाडं वगैरे तर लावली आहेत, फक्त एकच काय झालं झाडं लावून झाली याच्यामध्ये, फक्त एकच छोटं छोटं राहिलं जे आपण आज आणलं ना. तर हे बघा, हे मी मगाशी दाखवतो ना कॅथेलिया की काहीतरी नाव आहे, तर याला थोडी माती कमी पडली. आणि जे टी युनिटचे एक येते ते सगळं किती मस्त धुवून घेतले गॅलरी पाणी टाकून, म्हणजे आणि म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात धुवून घेतले. हे एक फिग म्हणजे एक दुसरा याचा आहे, ऑक्सिजन देते हे झाड, इंडोर प्लांट आहे, तर खास हे मला मस्त आवडतं. हे तुम्हाला आता पानावर धूळ बसले म्हणून पण खूप छान दिसतं हे. जेड प्लांट म्हणजे हे वास्तूनुसार खूप लकी प्लांट म्हणून मानलं जातं, कारण तुम्ही जर बारीक बघाल तर बघा कॉइन्सवर कॉइन्स ठेवलेत असं याची पानांची रचना असते. आणि हे रात्रीची फुलं फुलतात ही, आणि सुगंध ना एवढा भारी आहे ना याचा, मस्त सुगंध आहे याचा एकदम. तर ही झिपरीला पाणी नाही आहे ना दुपारपासून, पण तुम्हाला स्पेशली सांगायची गोष्ट म्हणजे झिपरी घरामध्ये असावी, कारण झिपरी हे रात्रीच्या वेळी ऑक्सिजन पण सोडतं आणि झिपरी घरामध्ये असणं हे श्रेयस्कर शुभदायक असतं. आणि सद्गुरूंनी आमच्या सांगितलेलं आहे की झिपरी, कढीपत्ता, आंबा, मोगरा, गुलाब ही झाडं आहे ना थोडं घरामध्ये कुंडीमध्ये असावी. आंबा तर काय मोठा झाल्यावर मोठाच होतो, पण मोगरा, गुलाब, झिपरी, कढीपत्ता आणि अजून एक झाड आहे मी विसरलो, पण झिपरी मस्त झाड आहे, हारामध्ये वापरतात ना त्यामुळे. हे बघा, हे आपण आज आणलेल्या कुंडीमध्ये शिफ्ट केलंय, खूप हेवी होतं हे. आणि हे पण बघा, पीस लिली, पीस लिली आपण शिफ्ट केली आज या कुंडीमध्ये. तर व्हाईट कुंडी आहे मोठी, म्हणजे पानं नीट वाढतील मोठी, जड होतात कुंड्या माती टाकून. तर बघा सगळी साफसफाई वगैरे करावी लागेल. त्याआधी आपण जेवून घेऊया. जेवायला आहे आपली मटकीची भाजी, भाकरी आणि भात. सो फ्रेंड्स, तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावर ना की चेहऱ्याचे बारा वाजलेले आहेत, पण ॲक्च्युली खरं तर रात्रीचे दोन वाजलेले आहेत. कारण जेवल्यानंतर टी व्ही बघत बसलो थोडा वेळ, आणि थोडा वेळ म्हणता म्हणता एक पिक्चर कंप्लीट केला आणि व्लॉग एडिट करत बसलेलो, तर एवढा वेळ झाला. सो फायनली हा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत okay, tata and bye bye, good night, good night. चलो कल मिलते हैं, बाय बाय.